Hello everyone, welcome back to another new vlog. आज आहे शनिवार आणि शनिवारीच संकष्टी पण आली, म्हणजे पप्पांचा उपवास आणि संकष्टी दोन्ही एकाच वेळेला. तर आज सेकंड सॅटर्डे आहे, तरी पण सियाला सिया स्कूलला गेले, म्हणजे सेकंड सॅटर्डेला सुट्टी असते, पण तरी पण स्कूलला का गेले, कारण आता लवकरच ॲन्युअल डे येणार आहे सियाचा. सो त्याची प्रॅक्टिस चालू आहे स्कूलमध्ये आणि मग प्रॅक्टिस जरा सफिशियंट व्हायला पाहिजे म्हणून त्यांनी आज पण हाफ डे स्कूल ठेवलं म्हणजे. तर आता झालं, मी सकाळी सियाला सोडून आले. त्यानंतर विहान अजून झोपलाय, कसं काय काय माहिती. काल रात्री हा लेट झालं होतं त्याला झोपायला, तर आज अजूनपर्यंत झोपलाय, तर नऊ वाजले तरी झोपलाय. आणि सकाळ सकाळीच आज आम्ही फराळ करून घेतला लवकर, कारण दुपारी काहीतरी स्पेशल कामाला लागायचं काय आहे तुम्हाला सांगते नंतर. तर त्यासाठी लवकरच सगळ्यांनी सगळी कामं आवरून घेतली, कारण त्याला वेळ लागतो. आणि दुसरी गोष्ट, आता माझं चालू आहे टोमॅटोची चटणी करायचं. तर आणि मग बाकी सगळ्यांसाठी बाकीचं पण जेवण आहे आणि प्लस आता मी त्या टोमॅटोची चटणी केली आहे बघा. जरा मला हलवायची आहे, दोन मिनटं मी व्लॉग थांबवते, हलवते आणि परत बोलते. आता कोथिंबीर संपली आहे, नाहीतर कोथिंबीर असेल तर अजून मजा आला असता. असो, सकाळी शाबूला सियाला पण आज टिफिनला शाबूच दिलाय आणि आम्ही पण सगळ्यांनी केला, त्यामुळे कोथिंबीर होती तेवढी संपून गेली. आता आपण असंच ॲडजस्ट करूया. तर आमचं बाळ बघा आज दहा वाजता उठले आणि आता आंघोळ करून वरती खाऊ खाते. काय खातोय? शाबू. या नाश्ता करायला म्हणून.
गरम गरम शाबू.
अरे बापरे, गरम गरम शाबू.
उन्हात बसली होती, आता बसले परत सावलीत.
आता लयच ऊन लागायला आलं आणि भाजी वाळायला लागली.
हम्म.
म्हणलं सावलीत बसूया, थोडी राहिल्या.
तां तांदळाची भाजी.
तीन पेंड्या होत्या, उशीर लागतो ना. मोठा मोठा.
आणि आम्ही आत्ता आलोय, त्यामुळे आम्ही उन्हात बसलोय. विहान सांडते कडेला घेऊ नको.
आज तुमचं काम काय आहे का? खाली जाऊन किचन मध्ये
काय आहे आता बघा बाई,
गुलाबजामुन.
गुलाबजामुन कोण बनवणार आहे गुलाबजामुन?
मी तर चालले शेतात.
वर कशाला बसला नाही? गुलाबजाम बनवायचे का? हा हा,
कितना बड़ा है,
गुलाबजामुन. आमच्या गुलाबजामुनला गुलाबजामुन आवडते.
कितना बड़ा है,
हा आता खा. सांड, हे बघ सांडलं तर लय मारेल मी तुला.
पोरा, तुला गुलाबजामुन खायचं असलं पटपट शाबू खायचा आणि शांतपणे खेळायचा.
तर आता टेरेसवरती मम्मीने मला काय दाखवलं, म्हणजे मी पण बघितलं नव्हतं. वरती येते पण असेच जाते, मी कोथिंबीर बघितलीच नव्हती, सांगून पण टाकलं मी कोथिंबीर. तर एवढी छान कोथिंबीर लागल्या, म्हणजे शेतच पाहिजे असं नाही किंवा ग्रो बॅगच पाहिजे असं नाही किंवा जागाच पाहिजे, जमीनच पाहिजे असं नाही. छोट्याशा पोत्यात सुद्धा बघा किती छान मम्मीने को कोथिंबीर फुलवले, प्लस पालकची भाजी आणि बाकीच्या भाज्या तर तुम्ही बघतायच, पण आता हे तुम्हाला कोथिंबीर दाखवते आणि पालक इतकी छान आले आणि टवटवीत एकदम फ्रेश बघा. ए बघा किती मोठं वांग आले. अगं तोडणार कधी त्याला मग?
हे बघ इथं आता तोडायची.
आणि हे बघा, सरक रे विहान जरा, विहान सरक बेटा. हे बघा कोथिंबीर किती छान आले, एकदम फ्रेश टवटवीत असं वाटते ना की मला तर कच्चीच खावशी वाटते. एवढा सुगंध छान येतोय.
गाई
आणि हे बघा पालक.
गाई गाई ऐका ना, आणि तेव्हा वांग लागले बघा.
हा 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 वांग लागले. बाळाला पालक राईस बनवू काय मी?
काटा आहे, टोचील काटा.
पालक राईस बनवू काय? हा हा फ्रेश पालकची. आणि कोथिंबीर बघ ना विहान, किती सुगंध येतो छान. हा मस्त आहे ना. हा लांब सरक लांब सरक, छान.
पालक बघा, बघा.
पालक, स्पिनाच,
पालक, कोथिंबीर, कोबी, लसूण.
कुठे कुबी?
ठीक आहे कोबी.
कोबी पण लावलंय.
हा, ही काय कोबीचा गड्डा.
हम्म.
इथं आता लसूण आणि इथं टमाटर, इथं टमाटर, इथं कोबी, इथं लसूण, इथं वांगी, इथं कढीपत्ता, मिरची.
कुठे जमत? कुठे लसूण? कुठे कुठे?
आमचं बाळ बघा कसं बॉक्समध्ये बसले बघा, एवढूशा बॉक्समध्ये बसले. आणि हे काय व्हील्स, हा हे व्हील्स बघा. हा तिकडे पण आहे.
आणि इकडे बरं वीज आहे का?
अरे बॉक्समध्ये कोण बसतं? विहान बसतो म्हण, विहान बसतो. तर वाजलेत संध्याकाळच्या साडेसात आणि आजपासून सियाची एक्झाम चालू झाली आहे, म्हणजे इंटरनल असं मग आजपासूनच ना, आजपासूनच ना. आणि आज हिंदीचा पेपर झाला सियाचा, केस मागे कर इकडे शेंडे घालतो. तर आजपासून हिंदी सॉरी आजपासून इंटरनल असेसमेंट चालू झाली आणि आज हिंदीचा पेपर होता आणि सियाला पेपर गेलेला आहे अवघड. तर काल मी तिचा दोन तास अभ्यास घेतला पण तरी तिला पेपर अवघड गेलाय. आता काय केलंय मला माहित नाही. तर आता कालचा पेपर जर अवघड गेला असेल तर आज कसं किती एनर्जीने किंवा किती उत्साहाने अभ्यास केला पाहिजे की मला दोन तास जर अभ्यास करून जर पेपर चांगला गेला नसेल तर आज मला कसा अभ्यास केला पाहिजे हे कळलं पाहिजे की नाही. आता मी अर्धा तास झाला तिला आवाज देते अभ्यास कर म्हणून, पण ती अभ्यासाला आली नाही. आता ब्लॉग स्टार्ट केल्यावर आली. सिया हे विहान आमचा चिमटी मारायला शिकलाय बघा, मला चिमटी मार विहान लय मारे तुला मी, पागल झाले ते पोरं पागल. तर आमची मम्मी बघा, मी म्हटलं होतं मी करणार भाजी आणि मी येऊपर्यंत स्वतःच करून टाकली. इथं खरडा करायला आली होती.
नाही, खरडा केला तर मग कढाई मोकळी झाली, आता ह्याच्यासाठी टाकावं म्हणलं. तडका
हा तर आज मस्तपैकी मेथीची भाजी आणि आज आम्ही म्हटलं फक्त मेथीची भाजी आणि चपातीच खाऊया, कारण दुसरं काय नको, एवढं काय खायची इच्छा पण नाही आहे.
हा हा,
रोज ते भाजी भाजी नको वाटते, लाल भाजी. मग आज फक्त काय मेथीची भाजी आणि चपाती.
लाल भाजी नको.
सकाळसाठी भाजी ठेवलीस काय सिया?
हा ठेवलाय की.
पराठ्यासाठी तू खरडा केलायस ना, नाही तर असं होत नाही.
खरडा केला, भाजी धुवून ठेवल्या, फक्त फ्रेश पाण्यातनं काढायची आणि पीठ मळायचं खरडा टाकून.
चिरायला लागणार.
हा मग परातीत धुवून टाकायचे आणि त्यातच बारीक चिरायचे, त्याच्यावरच बेसन पीठ नाहीतर चपातीचं पीठ काय असेल ते टाकायचं, मसाला टाकायचा आणि पराठा दोन बनवायचे, एक दोन.
काठी <laughs> मागे काठी घेऊन वगैरे माझ्या मम्मीसाठी नाही. सिया विहान सिया अभ्यास करत नाही.
सियाला
सांगितलं मी तुम्हाला कालचा पेपर तिचा अवघड गेलाय, तरी पण अभ्यास करत नाही.
हा
तर शेवटी काठीची भीती धावायची.
सियाला दोन पराठे कर, विहानला एक कर. मग तोपर्यंत आपला स्वयंपाक झालेला असते, आपण आपला स्वयंपाक खातोय. आणि तिचा रोज रोज भाजी चपाती कंटाळतात ना, आणि शेपूची भाजी आहे.
खरं खरडा आहे म्हणून, नाही तर खरडा नसल्या मग होत नाही.
हा एवढा मसाला कोण वाटत कुठं बसणार आहे.
सकाळ सकाळी एवढं कुठं वाटत बसायचं, त्यामुळं
मग खरडा असला की आलू पराठा, मेथी पराठा, पोरांना काय तर काय तर पराठे बनवून द्यायचे. म्हणजे काय होतं, रोज रोज भाजी चपातीनंच कंटाळतात पोरं. आणि सकाळचं घाईच्या टायमाला एवढी टेस्टी पण पोरांना होत नाही कधी कधी. तर पोरं नाही तरी पण कधी कधी पोरं मग माघारी आणतात, माहिती आहे ना, पोरांना आवडत नसलं की माघारी घेऊन येतात.
नाही तेवढंच करणार आहे सिया विहान. ते मी शक्यतो तिचं तेवढं जेवढं लागतं की नाही तेवढंच देते आणि त्यामुळे ती रिटर्न आणत नाही.
तेवढंच करायचं, आणत नाही कधी तर आपलं तिच्या ना आवडीचे दिले की डब्बा आहे.
हां नाही शक्यतो ती आणत नाही तरी माझ्या खाऊनच येते.
हं हं
<laughs> मी तिला तेवढंच तिच्या आवडीचे थोडेच केले असते ना, आणि तिखट नसते त्यामुळे ती खाते.
पराठ्याचं नाही, भाजी कुठली.
आणि पराठ्याचा पण येते.
हम्म
तर सिया काल मी तुम्हाला सांगितलं ना तिचा अभ्यास पेपर चांगला गेला नाही आहे तिला, आणि आत्ता पण ऐकत नाही आहे, म्हणून शेवटी आता मी काठी घेऊन बसली आहे. आणि ह्याला सगळ्यात आधी ह्याला सगळ्यात आधी मार, ह्याला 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 सगळ्यात आधी मार. हे बघ तिकडे बघ, सांग सॉरी बोल, सॉरी मम्माला दमवत नाही म्हण,
Sorry mamma, sorry mamma, sorry mamma, sorry mamma.
sorry मम्माला दमवत नाही. बघितलं पण मी मारणार आहे, कारण मारणं म्हणजे मारणार नाही, भीती घालायची.
जसं भीती घालायला लागते थोडीशी.
काठी हातात घेतली मग उठते बरोबर. आता तोंडानं माझं तोंड दुखायला लागलं बोलून बोलून की चल चल अभ्यासाला. आता मी भाजी करणार होते पण माझं ते अभ्यासाचं ऐकून मम्मीने स्वतःच करून टाकली भाजी. आता मी अभ्यास घेते आणि कधीची तिला मी ओरडते की अभ्यासाला चल चल, ऐकत नाही आहे. आता जरा काठी आणली मी बाहेरून, हे आपलं दाखवायचं आणि बसवायचं, म्हणजे आपली एनर्जी सेव्ह होते.
फुले
कसं झाले गुलाबजाम?
छान झाले.
कसं झाले मला गुलाबजाम?
छान.
छान झाले? खावा. आणि भाजी कशी झाली मटकीची भाजी?
छान.
छान बाळ खाते. हे पूर्ण चपाती संपव. हा किती छान बाळ आहे, ओके म्हणते.
ओके. Okay bye.
या जेवायला म्हण.
ये दादा.